nashik जिल्ह्यात रात्री येवला तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून देव नदीला पूर आला आहे. देवठाण ते भुलेगाव, देवठाव देवठाण ते बायखेडा रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने या गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेल्याने परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघाभर पाणी साचून कांदा, सोयाबीन, मका, बाजरी या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करत आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदी नाल्याच्या पाण्याजवळ न जाण्याचे निर्देश दिले आहे. मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या अनुषंगाने राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्हिडिओ कॉल करून शेतकऱ्यांशी संपर्क साधला आणि त्वरित पंचनामे करण्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे आणि इतर अधिकारी यांना आदेश दिले.
हे गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि शेतकरी अतिशय आता पाण्यात रडताय सर शेतकरी. एक साहेब भुजबळ साहेब आहेत.
साहेब नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
साहेब साहेब आता साहेब काय सांगावं तुम्हाला, आता काल साडेबाराच्या सुमारात इतका पाऊस झाला तर पूर्ण शेती पाण्याखाली गेली साहेब. पिंपळखुटे खुर्द गावाची आता आम आमच्या म्हणजे काय बोला आता हे सुद्धा उमजेना साहेब. तुम्ही लवकरात लवकर येऊन पंचनाम्याचे आदेश द्यावा साहेब, अशी एक तुम्हाला विनंती आहे साहेब.
काय आहे की
आता
नाही नाही मी मी कालच जे आहे कालच पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत.
पंचनाम्याचे.
मला आपल्याला एवढंच सांगायचं, धीर धरा, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा पाऊस कोसळतो आहे आणि मराठवाड्यापासून आपल्यापर्यंत हे सगळं जे आहे पावसाचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे की सगळे शेतकरी बिचारे जे दुःखामध्ये आहे. मी ते सतत बघतो आहे. आज सुद्धा मंत्रिमंडळामध्ये आता मी बैठकीला जातो आहे मंत्रिमंडळामध्ये, त्यावेळेला हे सगळं जे आहे आपलं सगळे हे जे प्रश्न आहेत ते मी मांडणार आहेत आणि त्वरित काय मदत देता येईल हे सुद्धा मी तिथे चर्चा करणार आहे. आपण सगळ्यांनी धीर धरा, सरकार तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला सगळी मदत जी आहे जेवढी शक्य आहे तेवढी सगळी मदत करणार आहे. परंतु एक लक्षात घ्या की हे दुखणं आहे, हे संकट आहे पावसाचं आसमानी, हे अख्खा महाराष्ट्रभर आहे, सुरू आहे. ते काय फक्त आपल्या येवल्यातच आहे अशातला भाग नाही. तर ह्या सगळ्यांचाच आपण विचार करणार आहोत आणि मजबूतीनं जे आहे शेतकऱ्यांच्या मागं आपण सरकार उभं राहणार आहे. त्यामुळे आपण स्वतः अजिबात धीर सोडू नका, काळजी करू नका.
बाकीचे सुद्धा मी आता कलेक्टर आणि त्या सगळ्या लोकांना सांगतोय, तिकडचे ताबडतोब पंचनामे करून जेवढं म्हणून त्या कागदपत्राचे कामं जे आहेत ते पूर्ण करायला मी त्यांना सगळ्यांना सांग. फक्त आता तुम्ही धीर धरण्याची आवश्यकता आहे.
सर, अ, आणखी काही शेतकरी आहेत, त्यांनाही बोलायचं आहे. एक मिनिट बोला.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा, मी आपलाच एक कार्यकर्ता आहे, पिंपळखुटे खुर्द इथे. तर इतका प- रात्री ढगफुटी झाली, त्या ढगफुटीनं इतके नुकसान झाले, मका सुद्धा पूर्ण फेल झाल्या आणि कांदे गेले. तर याचे न- पंचनामे करण्यास ताबडतोब आदेश द्यावा अशी आमची मागणी.
तुम्हाला मी सांगतो, आदेश दिलेले आहेत आणि मगाशीच सांगितल्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्राभर हे पावसाळ्याचं जे आहे आसमानी संकट कोसळलेलं आहे. याचा आता आता मी मंत्रिमंडळात जाऊन सगळी चर्चा करणार आम्ही सगळे आणि तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार आहोत. काळजी करू नका. काय फक्त धीर धरायला पाहिजे एवढंच, कारण फक्त आपल्या एवढ्या संकट नाही आहे, हेही लक्षात घ्या. अख्ख्या मराठवाड्यामध्ये तर प्रचंड संकट आलेलं आहे. तर ह्या सगळ्यांच्याच पाठीमागे सरकार उभं राहणार आहे.
ओके सर, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मी शरद बारकूर रोठे, र पिंपळखुटे खुर्द या ठिकाणचा शेतकरी आहे. आज रात्री जे ढगफुटीचं पाऊस झाल्यानं हे शेतकऱ्याची फार नुकसान झालेली आहे. या शेतकऱ्याला सरकारनं चांगल्यापैकी दिलासा द्यावा हीच आमची सरकारकडं मायबापाकडं मागणी आहे. हीच आम्ही हात जोडून विनंती करतो का शेतकऱ्याला आत्महत्याला पराभूत होऊ देऊ नका.
दत्तू भाऊसाहेब रोटे, पिंपळखुटे खुर्द इथला मी शेतकरी आहे आणि काल रात्रीच्या सुमारात इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी दोन एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले. तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दरसुद्धा जसे जी एस टीचे दर कमी केले त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे, न तर शेतकऱ्यांना आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही.
nashik जिल्ह्यातील येवला तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. ह्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा. कार <clears throat> कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड के के केलेले का कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.